बहीण योजना आम्ही आणली ना, त्यावेळेस मी खरं सांगतो पत्रकार मित्रांनो, 20,000 रुपये महिना ज्या भगिनीचं उत्पन्न आतमध्ये आहे, म्हणजे 2.5 लाखापर्यंत तिचं वर्षाचं उत्पन्न असावं, अशा महिलांच्या करता, म्हणजे आमच्या शेतकाम करणारी महिला, खुरपणीला जाणारी महिला, किंवा आमची झाडू पोतना करणारी महिला, धुणं भांडी करणारी महिला, किंवा काही घरात नवरा बायको दोघंही जर नोकरीला असले तर या घरात जाऊन स्वयंपाक करणं, पुढच्या घरात जाऊन स्वयंपाक नाही का करतात काही महिला, अशा महिला, किंवा आमच्या झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या गरीब महिला, किंवा दिवसभर काहीतरी भाजी घ्यायची, संध्याकाळपर्यंत विकायची आणि मग चूल पेटवायची, तिला फार कमी तसं तिचं उत्पन्न असतं, ह्या भगिनी वर्गाच्या करता ती लाडकी बहीण योजना आणलेली होती. आणि ज्यांना ज्या योजनेमध्ये कुठलाच लाभ मिळत नाही, म्हणजे काहींना संजय गांधी निराधार योजनेतनं मिळतो, काहींना श्रावणबाळ योजनेतनं मिळतो, अशा वेगवेगळ्या योजना राज्याच्या असतात ना, तर ज्यांना कुठल्याच योजनेचा फायदा मिळत नाही, पण मी आत्ता ज्याचा उल्लेख केला त्याच्यामध्ये ते बसतात, अशांच्या करता ही योजना आणली. मी आधी मला वाटतं जूनमध्ये जाहीर केलं आणि जुलैपासून सुरुवात करायची ठरवलं, परंतु ते काही लवकर आमचं होईना. मग शेवटी ऑगस्टमध्ये रक्षाबंधन होतं, मग रक्षाबंधनाच्या निमित्तानं आम्ही जुलै ऑगस्टचे 3,000 रुपये पाठवले. आणि त्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यात असंही ठरलेलं होतं, एका घरात जास्तीत जास्त 2च महिला पाहिजे, अशा वेगवेगळ्या गोष्टी बऱ्याचशा ठरलेल्या होत्या. अशी चर्चा झाली होती, निर्णय झालेला नव्हता. पुन्हा म्हणाल अजित पवार असं म्हणला की ज्याला लाभ घ्यायचा आहे त्यांना 2च अपत्य असावी, अशी चर्चा झाली की आपण ज्यावेळेस योजना देतो त्यावेळेस आपलं राज्याचं देशाचं एकंदरीत हित लक्षामध्ये घेता लोकसंख्या पण जसं आता स्थानिक स्वराज्य संस्थात किंवा सहकारामध्ये कुठेही 2 पेक्षा जास्त अपत्य असतील त्यांना उभं राहायला अपात्र केलेलं आहे आणि ते टिकलं, म्हणजे काहींना वाटलं ते टिकणार नाही पण ते टिकलं. तशा पद्धतीची चर्चा झाली, परंतु अंतिम निर्णय झाला नाही. आणि मग मुख्यमंत्री आणि सगळ्यांनी असं ठरवलं आम्ही की आता येता ते फॉर्म घ्या, भरा. आणि नंतर लक्षात आलं निवडणूक झाल्यावर की ज्यांच्या घरात चारचाकी वाहन आहे, ज्यांचं महिना पगारच त्यांना 40,000 रुपये, 30,000 रुपये, 50,000 रुपये, 60,000 रुपये, खाजगी असेल पण आहे, अशांना पण त्याचा त्यांनी लाभ घेतलेला आहे.
नमस्कार, संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी अजितदादा पवार यांनी महत्त्वाची घोषणा केली की लाडकी बहीण योजना ही केवळ गरीब बहिणींसाठी आहे. राज्यातील मजुरी, कष्टकरी, घरकाम करणाऱ्या महिला अर्थात ज्या राज्याच्या इतर कोणत्याही योजनांचा लाभ घेत नाही तर अशा लाडक्या बहिणींसाठी ही लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली होती. आणि याच्यामध्ये पाहू शकता की गरीब महिलांसाठी ही योजना आहे. तर पाहू शकता अजितदादा पवार यांनी 2 दिवसापूर्वीच घोषणा केली होती की संपूर्ण महाराष्ट्रातील ज्या लाडक्या बहिणी आहेत तर या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये येत्या 8 दिवसांमध्ये 1500 रुपयांचा जो हप्ता आहे तो जमा केला जाणार आहे. साधारणतः 2 दिवस उलटून गेले, आज 19 तारीख आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना सदरचा महिना 28 दिवसांचा असल्यामुळे 24 ते 25 तारखेपासून संपूर्ण महाराष्ट्रातील ज्या लाडक्या बहिणी आहेत तर यांच्या बँक खात्यामध्ये हप्ते वितरणाला सुरुवात होऊ शकते. तर या शेवटच्याच दिवसांमध्ये पैसे जमा होतील, कारण का पुढे मार्च महिना आहे. मार्च महिन्यामध्ये नवीन अर्थसंकल्प घोषित होईल आणि त्याच्यानंतर 2100 रुपयांचा जो वाढीव हप्ता आहे याचा निर्णय देखील पुढच्या महिन्यामध्ये होणार आहे. त्यामुळे आता काहीच दिवस शिल्लक आहेत. फेब्रुवारी महिन्याचा 1500 रुपयांचा हप्ता संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये केवळ पात्र लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर याच पार्श्वभूमीवरती उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी देखील असं सांगितलं की निवडणुका झाल्यानंतर सरकारच्या लक्षात आले की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या लाडक्या बहिणी आहेत तर याच्यामध्ये निकषामध्ये न बसणाऱ्या महिलांनी लाभ घेतलेला आहे आणि त्यांना योजनेतून बाहेर पडण्याची विनंती केल्यावर राज्यातील तब्बल 5 लाख महिला स्वतःहून या योजनेतून बाहेर पडल्याचे पवार जे उपमुख्यमंत्री आहेत अजितदादा पवार यांनी सांगितलेलं आहे. आणि त्यांनी महत्त्वाची माहिती देखील दिली. तर यापूर्वी ज्या महिलांनी लाभ घेतलेला आहे अशा एकाही महिलेकडून आम्ही पैसे परत घेणार नसल्याची त्यांनी ग्वाही दिलेली आहे. याचबरोबर ते म्हणाले की राज्यात लाडकी बहीण योजना सुरू करताना 2 पेक्षा अधिक अपत्य असलेल्या महिलांना या योजनेचा लाभ न देण्याचा विचार करण्यात आला होता. तसेच घरामध्ये चारचाकी वाहन असेल, तसेच 20,000 मासिक उत्पन्न ज्या महिलांचे जास्त असेल आणि वार्षिक उत्पन्न 2.5 लाख किंवा त्याच्यापेक्षा जास्त होत असेल तर अशा वेतन घेणाऱ्या महिलांना या योजनेत सहभागी न करण्याची चर्चा महायुती नेत्यांनी केली, पण त्याची अंमलबजावणी मात्र झाली नाही आणि सरसकट पैसे वितरित करण्यात आले होते. त्यामुळे सध्या तरी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जी स्क्रुटिनी चालू आहे त्यामध्ये अनेक लाडक्या बहिणी अपात्र ठरत आहेत आणि ज्या योजनेच्या लाभामध्ये बसत नाही आहेत, पात्रतेमध्ये बसत नाही, अशा सर्व लाडक्या बहिणी आता या योजनेतून बाद होत आहेत. त्यामुळे सध्या तरी 5 लाख बहिणी याच्यातून अपात्र ठरलेल्या आहेत. त्यामुळे फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो या लाडक्या बहिणींना मिळणार नाही. तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अजून देखील सांगितलं की ही योजना सुरळीतपणे सुरू ठेवण्यासाठी योजनेच्या निकषांची अंमलबजावणी करण्यात येणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल, RTO मार्फत ज्यांचे चारचाकी वाहन आहेत अशा कागदपत्रांची पडताळणी असेल तर याची अंमलबजावणी आता ही वेळोवेळी करण्यात येणार आहे असं देखील त्यांनी सांगितलं. त्यामुळे घरी चारचाकी वाहन असलेल्या व 20,000 वेतन घेणाऱ्या महिलांनाही या योजनेतून वगळले जाऊ शकते. मात्र यापूर्वी लाभ घेतलेल्या एकही महिलेकडून सरकार पैसे परत घेणार नाही. त्यांनी स्वतःहून पुढे येऊन त्यांच्या या योजनेचा लाभ बंद करावा असं देखील त्यांनी आवाहन केलेलं आहे. याचबरोबर पाहू शकता की लाडकी बहीणच्या निकषांच्या अंमलबजावणी देखील आता केली जाणार आहे. तसंच उपमुख्यमंत्री जे अजितदादा पवार आहेत तर यांनी महाराष्ट्राची जी लोकप्रिय झालेली माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात निकष जे आहेत तर त्याची अंमलबजावणी करणार असल्याचे परिषद नाशिकमधील पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी स्पष्ट केलेले आहे. त्यामुळे आता संपूर्ण महाराष्ट्रातील ज्या लाडक्या बहिणी आहेत तर यांना फेब्रुवारी महिन्याचे 1500 रुपयांचा हप्ता जो आहे तो कधी जमा होईल याची उत्कंठा लागली होती. आता ही उत्कंठा लवकरच संपणार आहे, कारण का आता 2 ते 3 दिवस झालेले आहेत, 8 दिवसांमध्येच पैसे जमा होणार होते. तर अशी घोषणा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी केलेली होती. तर आता काहीच दिवस शिल्लक आहेत, साधारणतः 4 ते 5 दिवसांमध्ये हा जो हप्ता आहे तर फेब्रुवारी महिन्याच्या साधारणतः 24 ते 26 तारखेच्या दरम्यान पाहू शकता की हे 3 दिवसच आहेत, कारण का हा महिना 28 तारखेचा आहे. तर या दिवसांच्या कालावधीमध्ये ज्या संपूर्ण महाराष्ट्रातील ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत तर यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. अशा प्रकारे ही महत्त्वाची बातमी आहे. लवकरच लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपणार आहे आणि फेब्रुवारी महिन्याचे 1500 रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केले जाणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात डिटेल माहिती करता आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.